आज आपल्या देशातील शेतकऱ्यांची स्थिती सर्वांनाच माहीत आहे. पाण्यासाठी पूर्णतः निसर्गावर अवलंबून असलेला बळीराजा खतांच्या दरवाढीने डबघाईला आलेला दिसतो आणि याच बळीराजाची मदत करण्यासाठी तसेच ग्रामीण विकासाला चालना देण्यासाठी bio eagle petroleum private limited कंपनीने पुढाकार घेत बळीराजासाठी घेऊन आली आहे एक सुवर्ण संधी. यात कंपनी बळीराजासोबत करंज कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगचा एक करार करून त्याला त्याच्या अतिरिक्त कमाईची संधी उपलब्ध करून. करंजच्या झाडाचे फायदे. इतर शेतीमालाप्रमाणे याला खूप जास्त खतांची अथवा पाण्याची आवश्यकता नसते. अगदी थोड्या प्रमाणात काळजी घेऊन सुद्धा हे पीक शेतकऱ्यांना चांगले उत्पन्न मिळवून देते. करंज हे उपोष्ण कटिबंधीय आणि दमट वातावरणात झपाट्याने वाढणारे झाड आहे. हे खारट, क्षारीय परिस्थितीत आनंदाने वाढू शकते आणि दुष्काळ प्रतिरोधक आहे, ज्यामुळे ते प्रतिकूल वातावरणात सहन करू शकते किंवा कोरड्या भागात सुद्धा नैसर्गिकरित्या वाढते. झाडाची सावली दाट असल्याने जमिनीत पाणी कमी होण्याची प्रक्रिया मंदावण्यास मदत होते. तसेच दाट मुळे असल्याने पाणी धरून ठेवण्याची क्षमता अधिक असून त्यामुळे जमिनीची धूप होण्याचे प्रमाण कमी होते. करंजचे झाड दाट सावलीचे असल्याने त्याच्या सानिध्यात तिसऱ्या वर्षापासून इतर अनेक आंतरपिके घेऊन आपले उत्पन्न वाढवता येते. हे झाड लावल्यानंतर साधारणतः 2.5 ते 3 वर्षापासून याला फळं यायला सुरुवात होते. पहिल्या उत्पादनातून एका झाडापासून किमान सरासरी 30 ते 50 किलो शेंगा निघतात व साधारणतः पाचव्या वर्षापासून किमान 90 ते 100 किलो शेंगाचे उत्पादन एका झाडापासून मिळते. या शेंगा कंपनी बाजारभावापेक्षा किलोमागे 1 रुपया जास्त देऊन खरेदी करण्याची हमी देते. करंजाच्या बियापासून पिवळसर करड्या रंगाचे अखाद्य तेल मिळते. या तेलापासून बायोडिझेल तयार करण्यात येते व डिझेलला पर्याय म्हणून ते वापरता येते. करंजाची पाने जमिनीत गाडून ठेवल्यास चांगले कंपोस्ट खतही तयार होते. या खतामुळे वाळवीचा उपद्रव कमी होतो, तसेच पिकांवर कोणतेही रोगराई पसरत नाही. जमिनीची सुपीकता वाढून बुरशीजन्य कीटकांचा नाश होतो. अशा या बहुपयोगी करंजाच्या झाडाची लागवड खरोखरच ग्रामीण विकासाला चालना देऊ शकते आणि सामाजिक आणि आर्थिक विकासाच्या दृष्टीने गावांचे जीवनमान सुधारू शकते. त्यातून रोजगाराच्या संधी, गावांना ऊर्जा पुरवठा, लघुउद्योगांचा विकास होऊ शकतो. वर्षाला किमान 1.5 लाख ते 2 लाख रुपये कमवण्याची संधी सोडू नका आणि आजच.